मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण अक्षय तृतीया विशेष अगदी पारंपरिक असा पदार्थ बनवतोय, तो म्हणजे रवा गुळाची सांजोरी, जे की खानदेशी भागामध्ये बनवली जाते. अगदी त्याच पद्धतीने आज आपण रवा गुळाची सांजोरी बनवतोय. तर त्यासाठी बघा इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे. हा रवा अगोदरच चाळून घेतला. यानंतर गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये तूप घातलं आणि एक वाटी रवा घातलेला आहे. आता हा रवा आपल्याला एकदम मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायचा आहे. अगदी खमंग सुवास येईपर्यंत, त्याचबरोबर गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला हा रवा अगदी लो गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. सांजोरी हा अगदी पारंपरिक असा पदार्थ आहे जो की खानदेशामध्ये मुख्यतः बनवला जातो. तर तुमच्याकडे देखील अक्षय तृतीयाला सांजोरी बनवली जाते का, किंवा मग कोणकोणते पदार्थ बनवले जातात ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. बऱ्याच ठिकाणी अक्षय तृतीयाला अखातीज म्हटलं जातं, काही ठिकाणी आखाजी म्हटलं जातं, तर काही ठिकाणी आखाती देखील म्हणतात. तुमच्याकडे अक्षय तृतीयाला काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तर बघा अधूनमधून आपल्याला रवा अशा पद्धतीने परतवून घ्यायचा आहे, म्हणजे तो छान एकसारखा खमंग परतला जाईल. मागच्या वर्षी देखील मी सांजोरीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली होती. अगदी त्याच पद्धतीने थोडीशी वेगळी असू शकते आपण सांजोरी बनवतोय. तर पहा इकडे आपला रवा जो आहे तो छान गोल्डनसर असा झालेला आहे, अगदी खमंग वास याचा येतोय. तर बघा आपला छान रवा भाजून झालेला आहे, याला कलरही मस्त भन्नाट आलेला आहे. आता हा रवा आपण कढईमधून काढून घेऊयात आणि आता याच कढईमध्ये आपल्याला घालायचा आहे एक वाटी गूळ. तर बघा इथे मी गूळ आहे तो खिसून घेतलेला आहे. ज्या वाटीने आपण रवा मोजून घेतला त्याच वाटीने आपल्याला एक वाटी गूळ मोजून घ्यायचा आहे. हा गूळ मी खिसून घेतला कारण हा पटकन विरघळेल. तर बघा पाणी देखील त्याच वाटीने मापून घ्यायचं आहे आपल्याला. एक वाटी गुळासाठी मी इथे सव्वा वाटी पाणी वापरलेले आहे. हा गूळ आपल्याला यामध्ये विरघळून घ्यायचा आहे. आता आपल्याला पाक वगैरे बनवायचा नाही, फक्त आपला गूळ आहे तो व्यवस्थित विरघळेपर्यंतच हा गूळ आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. व्यवस्थित असं ढवळून घेऊया. यामध्ये अजिबात गुळाचा खडा वगैरे नाही राहिला पाहिजे. गॅसची फ्लेम मात्र आपल्याला लो टू मीडियमच ठेवायची आहे. तर बघा इथे मी यामधला सर्व गूळ आहे तो छान विरघळून घेतलेला आहे. यामध्ये अजिबातच गुळाचा खडा वगैरे शिल्लक राहिलेला नाही. आता हे विरघळून घेतलेलं गुळाचं पाणी आपल्याला रव्यामध्ये घालायचं आहे. तर बघा गाळणीच्या मदतीने हे मी गाळून घेते, कारण गुळामध्ये बऱ्याच वेळा कचरा काही राहिलेला असतो, तो या गाळणीच्या मदतीने निघून जातो, त्यामुळे गाळून घ्यायचं.